सकाळचा हेल्दी नाश्ता सोया कटलेट. सोया चंक्स गरम पाण्यात मी साधारण दोन कप घेतलेत. कडकडीत पाण्यामध्ये पंधरा मिनटं आपण त्यांना सोक करून घेणार आहे. सॉफ्ट होणं गरजेचं आहे, कारण ते मिक्सरमध्ये चांगले ब्लेंड झाले पाहिजे. आणि झाकून ठेवते पंधरा मिनटं. चवीला अप्रतिम ला लागतात मसाल्यांचं मिक्सिंग आल्यावर. पंधरा मिनटानंतर त्याच्यातलं पाणी चांगलं दाबून काढून घ्यायचं आहे, कारण कटलेट आहेत, पाणी राहिलं तर ते बाइंड चांगले होणार नाही. आणि मिक्सरला ते भुरभुरून जस्ट घ्यायच्यात, लगेच भु हे भुरभुरवले जातात. सोयाबीनला स्वतःची तशी एक चव नसते, त्यामुळे मुलं काही आवडीने हे खात नाहीत. आणि म्हणतात असं मटणासारखी ह्याला एक मसाले घालून बनवलं की टेस्ट येते म्हणून. त्याच्यासाठी बघा मिक्सरमध्ये मी भुरभुरून घेतले, दोन बॉईल बटाटे घेतले, म्हणजे साधारण पाव किलो. कांदा एक अख्खा मोठा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घेतली आहे, भरपूर कोथिंबीर, मीठ चवीनुसार, हळद पावडर एक टेबलस्पून, आमचूर पावडर अर्धा टेबलस्पून, धना पावडर एक टेबलस्पून, लाल तिखट एक टेबलस्पून. हे सगळे मसाले तुम्ही आवडीनुसार, ह्याच्यामध्ये मिरची पण बारीक क्रश करून तुम्ही घालू शकता, दाताखाली आल्यावर चव चांगली लागते. मी ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स पण वापरले आहेत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. मसाल्यांचं तुम्हाला काय हवं ते तुम्ही ह्याच्यात वापरू शकता, चीजही वापरू शकता, तर तुमच्या आवडीनुसार. थोडं चीज किसून घातलं ना तरी मुलांना, किंवा बाइंड करताना त्याचे हे बनवताना, गोळे बनवताना मध्ये चीज स्टफ करू शकता तुम्ही. खूप व्हेरिएशन आणि खूप प्रकार आहेत. सिंपल झटपट होणारं बनवते आहे. सॉरी, हळद पावडर नाही, गरम मसाला वा पावडर मी एक टेबलस्पून वापरला आहे. फायबरने भरपूर पौष्टिक. चांगलं एकजीव करून गोळे होतात का हाताने दाबून बघायचे. आता त्याला कोटिंगसाठी मी ब्रेड क्रम्स, शेवया, एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर समप्रमाणात आणि पाणी घालून थोडं मीठ घातलं आणि पेस्ट करून घेणार. शेवया बारीक एकदम क्रश करून माझ्याकडे होत्या त्या घेतल्यात, ऑप्शनल आहे, तुम्ही नुसते ब्रेड क्रम्स पण घेऊ शकता. आणि मी हे कटलेट बनवून फ्रीजमध्ये साधारण पंधरा मिनटं ठेवले होते सेट होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आता आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये घोळून रव्यामध्ये, रवा नाही सॉरी आपलं ब्रेड क्रम्समध्ये घोळून ते परत फ्रीजमध्ये दहा मिनटं सेट करायला ठेवायचे. म्हणजे तळताना ते कुस्करत नाही, त्रास होत नाही आणि प्रॉपर सेट होतात. कोटिंग त्याला प्रॉपर सेट होतं, लागतं. मैदा कॉर्नफ्लॉवर पे पेस्ट जास्त पातळ जास्त घट्ट नाही, भजीच्या पिठापेक्षा पातळ बनवायचं आहे. त्याच्यात कोट करून नंतर ब्रेड क्रम्स आणि शेवयामध्ये छान असे घोळून घ्यायचे आणि असे घोळून तुम्ही फ्रीझरमध्ये एक आठवडाभर ठेवू शकता. आयत्यावेळी जर कोण आलं तर त्यावेळी तळून तुम्ही देऊ शकता. पंधरा मिनटं आधी बाहेर काढून ठेवायचे फ्रीजमध्ये, फ्रीझरमधून नॉर्मल टेम्परेचरला आले की मग तुम्ही कडकडीत तेलामध्ये मीडियम टू हाय फ्लेमवरती कुरकुरीत तळू शकता. आपले कोट झालेत, आता मीडियम टू हाय ऑइलमध्ये कुरकुरीत छान असे तळून घ्यायचे, लालसर रंग येईपर्यंत. हिरवी चटणी सॉसबरोबर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. आपले कटलेट तयार आहेत.